निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मुलाला भाजपने उमेदवारी दिली नसली तरी ते मात्र भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत. ते माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचार सभेच्या वेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटलांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या या उपस्थितीबद्दल मिश्किल टिप्पणी केली. भाजपचा उमेदवार आणि विजयसिंह मोहिते पाटील व्यासपीठावर, मग सांगा ते कसे भाजपत आले नाहीत, म्हणून त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील आमचेच असल्याचे सांगितले. विजयदादांना आपल्या मुलाला भाजपमध्ये पाठवल्याचा पश्चाताप होणार नाही आणि तेही आले तर त्यांनाही पश्चाताप होणार नाही. दोघांना महाराष्ट्राचे आणि देशाचे सरकार चालवण्याची संधी मुख्यमंत्री नक्की देतील असा शब्द देतो. ज्या घराण्याने सहकार रुजवला असे महाराष्ट्रातील एक मोठं घराणं आमच्याशी जोडलं गेलंय, त्यांना भाजपत उचित सन्मान दिला जाईल असे चंद्रकांत पाटील यांनी आश्वासन दिले.
मग विजयदादा भाजपत नाही. खूप सिनियर मंडळी आहेत ज्यांचे केस पण उडाले आणि पांढरे पण झाले. काका, तुम्ही मला सांगा की ही भारतीय जनता पार्टीच्या रणजित सिंह निंबाळकरांच्या प्रचाराची सभा आहे. सभेच्या व्यासपीठावर विजयदादा आहेत, मग विजयदादा भाजपत नाहीत कसे काय? की विजयदादांना आपल्या मुलाला रणजित दादाला भाजपत पाठवल्याचा पश्चाताप होणार नाही आणि विजयदादांना सुद्धा भारतीय जनता पार्टीत यायचं असेल तर त्यांना पश्चाताप होणार नाही. ह्या घराण्याची मोठी परंपरा आहे. सहकार ह्या घराण्याने रुजवला. कशी मध्ये मी दादांशी गप्पा मारताना म्हटलो की आम्ही लहानपणी खूप तुमच्या घराण्याबद्दलच्या गोष्टी ऐकत होतो. तुमच्या घराण्यात एक मोठं लग्न झालं, मग विहिरीमध्ये पाण्याचे बर्फाचे लाद्या टाकलं, आम्हाला खूप कौतुक होतं. असं घराणं आमच्याशी जोडलं गेलेलं आहे. त्या घराण्याला उचित सन्मान भारतीय जनता पार्टी देईल. त्यामुळे केंद्रात की राज्यात पण सरकार चालवण्यामध्ये या दोघांचाही सहभाग असेल असा नेमका नाही परंतु वेग शब्द देण्याचे तर माझ्याकडे नक्कीच अधिकार आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.